निफाड तालुक्यात पावसाचे रौद्ररूप, अनेक रस्ते गेले पाण्याखाली, शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. निफाड तालुक्यातील अनेक गावांमध्ये आज पहाटे चार वाजेपासून सुरू झालेल्या पावसाने थैमान घातले आहे. या पावसामुळे निफाड तालुक्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेल्याचे चित्र आहे. निफाडमधील मुख्य रस्ता असलेला नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नैताळेजवळ सोनेवाडी, कोळवाडी आणि परिसरातील पाणी महामार्गावरती आल्याने महामार्ग बंद झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. यामुळे म वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी देखील झाली होती. सदरची वाहतूक श्रीरामनगर कोळवाडी येथून वळवण्यात आली होती. दरम्यान या सदरच्या पावसामुळे निफाड तालुक्यातील खास करून उत्तर पूर्व पट्ट्यातील अनेक भागात पावसाने थैमान घातल्याने शेतपिकावर त्याचा परिणाम झाला आहे. नवीन लावलेले टोमॅटो, काढणीस आलेले सोयाबीन, मका यांची धुळदाण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. गेल्या चार महिन्यापासून सुरू झालेला पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. बळीराजाच्या या नुकसानाकडे मायबाप सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. डी एम न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.